मराठा तरुणांनी लक्ष्मण हाकेंना जाब विचारल्याची माहिती समोर येते. हाकेंसमोर मराठा तरुणांनी घोषणाबाजी केली आहे. लक्ष्मण हाकेंनी मद्यप्राशन केल्याचा आरोप आहे. लक्ष्मण हाकेंना जाब विचारण्याचा व्हिडिओ आता व्हायरल झालेला आहे.
maharashtra शिवाजी महाराजांचा आहे. या दारू पिऊन करणाऱ्या माणसाचं करायचं काय?
अधिक माहितीसाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी निलेश खरमरे पुण्याहून आपल्या सोबत आहेत. निलेश, हा व्हिडिओ समोर येतोय, काय सांगाल याबद्दल सविस्तर?
नक्कीच खरं तर आता हा व्हिडिओ सोशल माध्यमावर व्हायरल होतोय. खरं तर मराठा आंदोलक आहेत, त्यांनी असा दावा केलाय की जे Laxman Hake आहेत त्यांनी मद्यपान केलेलं आहे आणि त्यांना सूद नाहीये. त्या त्या अनुषंगाने त्यांना पोलीस स्टेशनमध्ये पण नेण्यात आलेले आहे. कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये मोठ्या प्रमाणात जमाव निर्माण झालेला आहे आणि त्यांची मेडिकल करण्याची मागणी जी आहे ते मराठा आंदोलक करत आहेत. मात्र हा व्हिडिओ मध्ये आपल्याला पाहायला मिळतं की Laxman Hake आहेत आणि ते वेगळ्या पद्धतीने बोलतानाही पाहायला मिळते. मात्र पोलिसांनी अजून याबाबत अधिकृत माहिती दिलेली नाहीये. मात्र आता मराठा आंदोलकांचा दावा आहे की त्यांनी मद्यप्राशन केलेले. आता या संदर्भात पोलीस काय ऍक्शन घेतात हे पाहावं लागणार आहे आणि व्हिडिओची पडताळणी झाल्यानंतरच म्हणावं लागेल की याच्यात कितपत सत्यता आहे. मात्र आता या ठिकाणी कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये तरी आंदोलक जमा झालेले आहेत आणि त्यांची मेडिकल तपासणी करण्याची मागणी या ठिकाणी आता मराठा आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. ठीक आहे.
अगदी निलेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.